ऑफिसच्या वेळा बदला, 800 कार्यालयांना मध्य रेल्वेचं विनंती पत्र. गर्दी कमी करण्यासाठी रेल्वेची धडपड. लोकलमधील गर्दीमुळे फुटबोर्डवरून उभं राहून लटकत लोंबकळत जीव मुठीत धरून प्रवास करण्याशिवाय मुंबईकरांना पर्याय उरलेला नाही. अशातच मध्य रेल्वेनं गर्दीच्या व्यवस्थापनासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेनं मुंबईतील 800 पेक्षा जास्त खाजगी कार्यालयांसह शासकीय कार्यालय, महाविद्यालय आणि बँकांना कार्यालयीन वेळेमध्ये बदल करण्याबाबत पत्र पाठवलंय. तसंच राज्य सरकारनंही या विषयात हस्तक्षेप करावा अशी विनंती या पत्रात करण्यात आली. लोकल गाड्यांच्या प्रवासाचं नियोजन नेमकं कसं असतं ते पाहूया. मुंबईत दररोज 1810 लोकल फेऱ्या, 35 लाखांपेक्षा जास्त प्रवाशांची संख्या आहे. स्वस्त आणि जलद वाहतूक सेवा असल्यानं दिवसेंदिवस लोकलला गर्दी वाढत चालली आहे. परिणामी सकाळी आणि संध्याकाळी लोकलमध्ये प्रचंड गर्दी असते. गर्दीचं विभाजन करून ती कमी करण्यासाठी मध्य रेल्वेनं पत्रातून विनंती केली आहे. दरम्यान मध्य रेल्वेतील CSMT, Dadar आणि लोकमान्य टिळक टर्मिनस येथून दररोज सुटणाऱ्या गाड्यांचं नियोजन कसं आहे ते पाहूया. मुख्य मार्गावर एकूण फेऱ्या आहेत 894, हार्बर मार्गावर 614, ट्रान्स हार्बरवर 262, पोर्ट मार्ग 40 फेऱ्या. मध्य रेल्वेवरील नियोजित फेऱ्यांमुळे नव्या रेल्वे मार्गिकेसाठी जागाच उपलब्ध नाही. अशात बहुसंख्य मुंबईकर कामधंद्यासाठी दररोज CSMT पर्यंत प्रवास करतात. परिणामी लोकलवरील ताण वाढतोय. त्यामुळे कार्यालयीन वेळेत बदल करणं आवश्यक ठरलंय. दिवा-मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यानची दुर्घटना ताजी आहे. अशात मुंबई उपनगर रेल्वे ट्रॅकवर मागील 2 वर्षात किती जणांचा मृत्यू झालाय याची आकडेवारी समोर आली आहे. रेल्वे अपघातात दररोज 7 जणांचा मृत्यू होतो. गेल्या 20 वर्षात 51,802 जणांचा बळी गेलाय. पश्चिम रेल्वे दरम्यान 22,481 जणांचा मृत्यू झालाय. मध्य रेल्वे मार्गावर 29,321 जणांचा मृत्यू झालाय. मध्य रेल्वेच्या कल्याण आणि ठाणे स्थानकात सर्वाधिक मृत्यू झाले. पश्चिम रेल्वेच्या वसई बोरिवली स्थानकात सर्वाधिक मृत्यू झाले. दरम्यान सर्वसामान्य नोकरदार वर्गाची या निर्णयाबद्दल काय भूमिका आहे ते पाहूया.
शिफ्टमध्ये कन्वर्ट करणार तर लोकलची गर्दी कमी होईल. इव्हन सर्व सेम टायमाला निघणार तर ते गर्दी तेवढीच होणार, कारण कॉर्पोरेट खूप जास्त इन्व्हॉल्व मुंबईमध्ये इन्व्हॉल्व आहे आणि गव्हर्नमेंट टाईम जो आहे तो ना पंचिंगवर असतो, सो त्यांना तर पॉसिबल आहे.
बदलापूरला सकाळी एवढी गर्दी असते, हा सकाळी 6 वाजल्या ट्रेनपासून जवळजवळ 11 वेळा ट्रेनपर्यंत फुल गर्दी असते. तेच जर असं प्रमाणात जर केलं, ऑफिसचा टाईम जर बदललं तर खूप छान होईल, प्रवाशांसाठी तो मोठी राहत निर्माण होईल असं वाटतं मला.
मुळात नोकरीच्या ठिकाणी जाण्यासाठी मुंबईकरांना लोकल शिवाय पर्याय उरत नाही. त्यात प्रशासकीय पातळीवर कार्यालयीन वेळेच्या बदलाबाबत निर्णय घेतल्यास सर्वसामान्य नोकरदार त्या निर्णयाबद्दल काय भूमिका घेतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र कार्यालयीन वेळा बदलल्याशिवाय गर्दी व्यवस्थापनासाठी दुसरा कोणताच पर्याय नाही का, हा प्रश्न उरतोच. Bureau report, Saam TV news.